जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज एका पराक्रमी घराण्याची माहिती आपल्यापुढे मांडण्यासाठी इथं उपस्थित आहे. महाराष्ट्रामध्ये लोणी नावाचे अनेक गावं आहेत. लोणीकंद पुणे जिल्ह्यामध्ये, लोणी देवकर, लोणी व्यंकनाथ, लोणी प्रवरा असे अनेक लोणी नावाची गावं प्रसिद्ध आहेत. त्या त्या आडनावामुळे किंवा त्या त्या लोकांच्यामुळे त्यांना प्रसिद्धी मिळाली. तसंच बारामती तालुक्यातील पुणे जिल्ह्यातील एक पराक्रमी घराणं म्हणजे भापकर घराणं. लोणी भापकर या गावामध्ये प्रसिद्धी झालेलं आणि भापकरांच्या नावाने लोणी प्रसिद्ध झालेलं असं हे घराणं भापकर घराणं हे पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील एक प्रसिद्ध घराणं. छत्रपती शाहू महाराज व थोरले बाजीराव पेशवे यांच्या काळामध्ये अनेक घराणी, नवनवीन घराणे उदयास आली. पूर्वी शिवकाळापासून चालत आलेले अनेक घराणी होतीच, परंतु विशेषतः छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये आणि थोरले बाजीराव पेशव्यांना पेशवाई मिळाल्यामुळे त्यांच्या काळामध्ये त्यांनी अनेक तरुणांना पुढं आणलं आणि तेच पुढे नामांकित सरदार म्हणून उदयास आले. तसेच शिंदे, होळकर, थोरात, मेहेंदळे, विंचूरकर, सोमवंशी, गंधे, पायगुडे अशा प्रकारची अनेक नवनवीन घराणी पुढं आली, ज्यांचा इतिहासाचा वारसा ज्यांच्या घराण्याच्या पाठीमागं होता, परंतु तरीसुद्धा या अनेक तरुणांना थोरले बाजीराव पेशवे यांनी संधी दिल्यामुळे आणि छत्रपती शाहू महाराजांचा आशीर्वाद असल्यामुळे आणि ही घराणी जी उदयाला आली, त्यात बारामती तालुक्यातील मागच्या वेळेला आपण तावरे, सरदार तावरे घराण्याचा इतिहास पाहिला. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील थोरात घराण्याचा, वाळके आणि खुडबाव या घराण्याचा इतिहास पाहिला आणि आज आपण लोणी भापकरच्या भापकर घराण्याविषयी माहिती घेत आहोत. हे घराणं अतिशय शौर्यशाली होतं आणि भापकरांचं नाव काढलं की शत्रूला घाम फुटायचा. शिवाय त्यावेळेला बाजीरावाचे प्रसिद्ध सरदार राणोजी शिंदे आणि गोरखोजीराव भापकर हे एकमेकाचे सहकारी सरदार होते. युद्धामध्ये दोघांच्या तलवारी अशा तळपायच्या की शत्रूला घाम फुटायचा. तेव्हा अशा प्रकारच्या या पराक्रमी घराण्यातील गोरखोजीराव भापकर हे अतिशय प्रसिद्ध सरदार होऊन गेले आणि मराठशाहीच्या प्रत्येक मोहिमेमध्ये शिंदे, होळकर यांच्याबरोबर ते सहभागी असायचे. पवार घराणे हे पूर्वीपासून शिवकाळापासून प्रसिद्ध होतं, कारण पवार घराण्यातील उदाजीराव पवारसुद्धा या काळामध्ये आपली तलवार गाजवत होते. त्यापूर्वी पवार घराण्याने म्हणजे सुप्याचं पवार घराणं म्हणून प्रसिद्ध, त्या सुप्याला प्रसिद्धी मिळाली ती पवार घराण्यामुळे. सुपा तालुका आहे पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. हे खरं म्हणजे शिवकाळापासून असलेलं घराणं, पण शाहू महाराजांच्या काळामध्ये हे कार्यरत होतं. आणि अशा प्रकारे अनेक पराक्रमी घराण्याबरोबरच या घराण्याचा, भापकर घराण्याचा लौकिक आपल्याला पाहायला मिळतो. त्यांच्याच या गोरखोजीरावचे पुत्र सोनाजीराव, सोनोजीरावसुद्धा प्रसिद्ध सरदार होते. त्यांची तलवारसुद्धा अशीच तळपायची आणि त्यांनीसुद्धा अनेक मोहिमेमध्ये काम केलं. याशिवाय शिंदे आणि भापकर ही घराणी नातेसंबंधात जोडलेली होती, कारण जसे हे पराक्रमी सरदार होते, जसे युद्धभूमीवर लढायचे बरोबर, तसे नातेसंबंधातही ते बांधले गेले. आणि भापकर घराण्याच्या भागीरथीबाई कन्या, या भापकर घराण्याच्या कन्या त्या दत्ताजी शिंदे यांच्या पत्नी होत्या. भापकर घराण्याच्या या कन्येनं सुद्धा शिंदे घराण्यातील दत्ताजीरावला खूप मोठी साथ दिली. सन 1760 साली बुरांडी घाटावर युद्ध पेटलं, दत्ताजी शिंदे आणि नजीब खान रोहिला, आणि यामध्ये दत्ताजीराव पडले. अर्थात अचानक आलेल्या या हल्ल्यामुळे खरं म्हणजे हा तळ 10,000 फौजेचा तळ असलेला आणि दत्ताजी शिंद्यांसारखा महायोद्धा असताना सुद्धा कधीकधी गाफील राहिल्यामुळे काय होतं त्याचा तो प्रकार, आणि दत्ताजीराव आणि नजीब खान यांचं युद्ध झालं आणि या युद्धामध्ये दत्ताजीराव घायाळ होऊन पडलेले असताना नजीब खान रोहिला यांनी विचारले की क्यों पटेल हमारे साथ और भी लढेंगे? तर त्यांनी सांगितलं होतं मुठ्या आवळल्या आणि हां हां जरूर लढेंगे. अशाच प्रकारची वार्तासुद्धा जसे शिंदे म्हणायचे तसेच भापकरही म्हणायचे, कारण भापकर घराण्यातील सुद्धा अनेक वीरांचं बलिदान झालेलं आहे. आणि भापकरांचं सैन्य निघाले की शत्रूला घाम फुटायचा. तेव्हा या भापकर घराण्यातील कन्येनं भागीरथीबाई आपले पती दत्ताजीराव शिंदे युद्धामध्ये पडले ही वार्ता ऐकली आणि आता आपला टिकाव लागणार नाही. त्यावेळेला जनकोजी शिंदेसुद्धा जखमी झालेले होते. भागीरथीबाईंनी त्या काळाचा विचार केला आणि आपल्या सैन्याला आणि जनकोजीला आज्ञा दिली की जवळ कठपुतली पुतळा आहे यमुनेकाठी, त्याचा आश्रय घ्यायचा, तो आपल्या ताब्यात आहे, चला. आणि भागीरथीबाईने म्हणजे या भापकरांच्या कन्याने सुद्धा इतिहासामध्ये आपलं असं नाव नोंदवलं की जेणेकरून दत्ताजी शिंदे पडल्यानंतर त्यांच्या पत्नीनं उरलं सुरलं राहिलेलं सैन्य वाचवण्याचं काम आणि पडत्या काळामध्ये पडतं घेण्याचं काम केलं. तेव्हा जसं पुरुषांचं शौर्य आहे तसं समय सूचकता ही यांच्या स्त्रियांच्यामध्ये होती. त्यात भागीरथीबाई शिंदे भापकरांची कन्या यांचंही नाव इतिहासात नोंदलं गेलं. इतिहासाचा साक्षीदार म्हणून भापकरवाडा आपल्याला आजही तिथं पाहायला मिळतो. भव्य अशी गडीवजा हा भापकरवाडा पाहिल्यानंतर आता थोडीफार झड झालेली दिसते, परंतु भक्कम असा उभा आहे. त्यानंतर त्या गावामध्ये भापकरांच्या काळामध्ये झालेलं मल्लिकार्जुन मंदिर उदयास आलं. त्याचबरोबर गावात आपल्याला भापकर घराण्यातील अनेक वीर युद्धामध्ये, पानिपतसह अनेक युद्धामध्ये पडले, त्यांच्या विरगळा आणि समाध्या पाहायला मिळतात. आणि अशा प्रकारे एक शौर्याचा अखंड झरा हा छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये, थोरले बाजीराव पेशव्यांच्या काळामध्ये आणि पानिपतच्या युद्धापर्यंत आणि त्यानंतरही पेशवे दरबारी सेवा बजावताना आपल्याला दिसतं. या घराण्याचे वारसदार आप्पासाहेब भापकर म्हणून आज आहेत. एक प्रभावी व्यक्तिमत्व आहे ज्यांचं वजन त्या भागामध्ये, त्या गावामध्ये आहे. तेव्हा हा वारसा पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे आणि तो पुढच्या पिढींसुद्धा जपलेला आहे. पानिपतच्या युद्धामध्ये सन 1761 भयंकर युद्ध झालं. मराठे आणि अब्दाली एकमेकास लढले. या युद्धामध्ये मराठ्यांची हानी झाली आणि अब्दालीचाही विजय झाला नाही. याचं कारण असे की अब्दालीला पळ काढावा लागला. शेवटी मराठे आणि अब्दाली दोघांचीही हानी झाली. या युद्धामध्ये लाखांनी सैनिक पडले दोन्हीकडचे. परंतु या युद्धामध्ये जसे अनेक घराण्याचे वीर पडले, जवळजवळ मोठमोठे सरदार कित्येक, आणि त्याचबरोबर मराठ्यांची लाखभर फौज कामी आली, त्याचबरोबर अब्दालीची फौज कामी आली. परंतु या युद्धामध्ये सरदार सोनोजी भापकर हे गोरखोजीरावचे चिरंजीव कामास आले. त्यांनी अतुल पराक्रम करून देह ठेवला. त्याचबरोबर कृष्णाजी भास्कर, शिवाजी भास्कर असे कितीतरी वीर या युद्धामध्ये पराक्रम करून या देशाला आणि या मातृभूमीच्या रक्षणासाठी प्राणार्पण करते झाले, बलिदान त्यांनी केलं. अर्थात आपल्यापुढे माहिती मांडताना काही व्यक्तींचा मला उल्लेख केला पाहिजे, कारण माहिती इतिहासामध्ये उपलब्ध करताना किंवा होताना काही व्यक्ती उपयोगी पडतात. त्यात इतिहास अभ्यासक श्री शेखर शिंदे व चंदन शिवे यांच्या माहितीचा उपयोग झाला. तेव्हा त्यांचे प्रति ऋण व्यक्त करून आणि भापकर घराण्यातील सर्व वीरांना, ज्यांनी अनेक मोहिमामध्ये पराक्रम गाजून या देशाची सेवा, मराठशाहीची सेवा केली आणि त्याचबरोबर प्रसंगी बलिदानही केलं, या सर्व वीरांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.